जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे मित्रांनो राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी. तर बातमी आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. तर राज्यभरातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत येणाऱ्या हप्त्यांमध्ये मित्रांनो मोठे बदल करण्यात आलेले आहेत. सोबतच हप्त्याची तारीख कधी आहे ते सुद्धा पाहणार आहोत आणि या हप्त्यांबद्दल काही निकषसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत, ज्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात खूप सारे शेतकरी हे अपात्र ठरणार आहेत. तर ते काय निकष आहेत, कोणते शेतकरी अपात्र ठरणार आहेत, लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तुम्हाला कुठे मिळणार आहे, सोबतच हा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय नमो शेतकरी योजनेअंतर्गत घेतलेला आहे. अंतर्गत राज्यात सहावा हप्ता जाहीर करण्याबाबत हा GR मित्रांनो एक पारित करण्यात येत आहे आणि त्या संदर्भात काही आर्टिकलसुद्धा जाहीर करण्यात येत आहे. तर ते पाहूया मित्रांनो काय आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तो प्रश्न मित्रांनो खूप मोठा आहे की राज्यभरात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. कारण की मित्रांनो रक्कम वाढ होणार होती, मात्र शासनाकडून ऑफिशियली काही माहिती देण्यात आलेली नाही आहे. संदर्भात मित्रांनो काय माहिती आहे ते पाहणार आहोत. तर आपण पाहणार आहोत मित्रांनो की PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या समांतरात तर राज्यात मित्रांनो नमोच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याचा सुद्धा शासनाने जाहीर केलं होतं, सर्वांना माहीत आहे. आणि त्या हप्त्यात मित्रांनो वाढ किती होणार आहे, कधी होणार आहे संदर्भात मित्रांनो महाराष्ट्र शासन अजूनही अपडेट मित्रांनो देत नाही आहे. तर तुम्हाला सांगतो की राज्यात PM किसान सन्मान निधी योजना ही मित्रांनो केंद्र शासनाच्या अधीन असलेली योजना आहे आणि जर आपल्याला PM किसान सन्मान निधीमध्ये कुठलाही बदल करायचा असेल तर आपल्याला केंद्राची परवानगी घ्यावं लागणार आहे आणि केंद्राच्या त्या योजनेमध्ये हस्तक्षेप मित्रांनो राज्य सरकार करू शकत नाही. अशा स्थितीमध्ये राज्य सरकारला जी रक्कम वाढ करायची आहे मित्रांनो ती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्येच करावी लागणार आहे. कारण की राज्य सरकारनं त्यांच्या एका प्रशस्त जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही सन्मान निधी या योजनेअंतर्गत राज्यभरातील शेतकऱ्यांना 12,000 रक्कमऐवजी 15,000 रक्कम देणार आहोत. तर राज्यभरातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे जे 12,000 रुपयाची रक्कम आपल्याला मिळत होती तर आपल्याला 6,000 PMचे व 6,000 नमोचे अशी मिळत होती, तर आता 15,000 रुपये आपल्याला रक्कम जी मिळणार आहे तर ते कशी मिळणार आहे. तर त्या संदर्भात मित्रांनो महत्त्वाची अपडेट अशी आहे की राज्यभरातील शेतकऱ्यांना PM किसान निधी अंतर्गत 6,000 रुपये मिळणार आहेत, जे आपल्याला नेहमी मिळायचे, आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 9,000 रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांना जाहीर होणार आहे. मित्रांनो, स्पष्टता अशी माहिती समोर येत आहे की PM किसान या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला 6,000 रुपये रक्कम मिळणार आहे वार्षिक आणि नमो अंतर्गत 9,000 वार्षिक रक्कम मिळणार आहे, म्हणजेच की 15,000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. तर PM किसान सन्मान निधी अंतर्गत राज्यामध्ये 19वा हप्ता द्यायचा आहे आणि नमो शेतकरी अंतर्गत राज्यामध्ये 6वा हप्ता द्यायचा आहे.
तर PM किसानचे आपल्याला मिळणार आहेत 2000 रुपये आणि नमोचे मिळणार आहेत 3000 रुपये. तर अशी एक टप्पा मित्रांनो आपल्याला 5000 रुपयांचा पडणार आहे आणि हा 5000 रुपयाचा टप्पा राज्यभरातील शेतकऱ्यांना देण्याबाबत निर्देशसुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, निर्देश असे आहेत की राज्यभरातील शेतकऱ्यांना त्यांच्या eKYC complete करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सोबतच त्यांची जमिनीची कामे पूर्ण करा, म्हणजेच की त्यांची सातबाराची नोंद करावी असे सुद्धा सांगण्यात आले आहेत. जे शेतकरी eKYC करतील नाहीत किंवा जे शेतकरी त्यांच्या जमिनीची नोंद करतील नाहीत असे शेतकरी या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत, अशी सुद्धा माहिती समोर येत आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो की 19वा हप्ता व हा 6वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? तर जानेवारी महिन्यामध्ये मित्रांनो हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे आणि 100% मित्रांनो हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये देण्यात येत आहे. तर 5000 रुपये रक्कम अशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याला जमा केली जाणार आहे. सोबतच यांच्या याद्या, जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या याद्या मित्रांनो PM किसान या वेबसाईटच्या ऑफिशियल पोर्टलवर जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PM किसानचे लाभार्थी पात्र त्यांची यादी पाहू शकता, बेनिफिट लिस्ट म्हणून त्या ठिकाणी पाहू शकता. जर यादीत तुमचं नाव असेल तरच तुम्हाला हा 5000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की हप्ता देण्याबाबत म्हणजेच की नमोचे जे रक्कम आहे ते 9000 करण्याबाबत महाराष्ट्र सरकारचा मित्रांनो ऑफिशियली GR आलेला नाही आहे, तरी यामध्ये बदल होऊ शकते मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो की 9000 रक्कम ऐवजी शेतकऱ्यांना 6000 रुपये जे नेहमी मिळायचे तेही मिळू शकते. तरी मित्रांनो, शासनाचा ऑफिशियली GR आलेला नसल्यामुळे आपण या संदर्भात मित्रांनो काही गॅरंटी देऊ शकत नाही. मात्र हे गॅरंटी देऊ शकतो की PM किसानचा 19वा हप्ता व नमोचा 6वा हप्ता आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आहे. त्याची रक्कम मित्रांनो 4000 असणार आहे किंवा 5000 असणार आहे हे सरकारवर डिपेंड करणार आहे, सरकारच्या GRवरती डिपेंड करणार आहे. GR आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. जर काही नवीन अपडेट आल्या ते सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.